हरहुन्नरी कलाकार सचिन खेडेकर. चौदा मे रोजी त्यांचा नुकताच वाढदिवस संपन्न झाला. गर्व आहे मला मी मराठी असल्याचा असं म्हणत जो अभिनेता प्रत्येक मराठी मनात शिरला ते सचिन खेडेकर. सचिन यांनी खऱ्या अर्थाने आपल्या अभिनय क्षेत्राला सुरुवात केली ती एकोणीसशे पंच्याऐंशी साली. विधिलिखित हे त्यांचं अभिनय केलेलं पहिलं नाटक होतं. त्यानंतर श्यामरंग, तुझ्या माझ्यात अशा काही नाटकांमध्ये त्यांनी अभिनय केलेला आहे. नाटकाबरोबर त्यांनी टेलिव्हिजनवरही खूप काम केलं. त्यांनी अभिनय केलेली पहिली हिंदी serial होती इम्तिहान. त्यानंतर त्यांनी सैलाब, संविधान याही हिंदी सिरियल्समध्ये भूमिका साकारल्या. हिंदीबरोबर त्यांनी चाळ नावाची वाचाळ वस्ती आणि आभाळमाया अशा काही मराठी मालिकांमध्येही काम केलेलं आहे. सचिन खेडेकर यांनी अभिनय केलेल्या चित्रपटांची यादी खूप मोठी आहे. जीवासखा, चिमणी पाखरं, आपली माणसं हे सचिनजींचे सुरुवातीच्या काळातले चित्रपट. काकस्पर्श हा वेगळ्या विषयावरचा चित्रपट, त्याचबरोबर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट ज्यासाठी त्यांना झीचं बेस्ट ॲक्टर अवॉर्ड मिळालं होतं. हिंदीतही त्यांनी जिद्द, बादशहा, जंग, तेरे नाम, सिंघम हे चित्रपट केले. हिंदीतील एक विशेष चित्रपट सचिन खेडेकर यांच्या वाट्याला आला तो म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि ज्यात त्यांनी सुभाषचंद्र बोस यांची मध्यवर्ती भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटासाठी सचिनजींना बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार मिळाला आणि ती भूमिका प्रेक्षकांच्या विशेष लक्षात राहिली. सचिनजी नेहमी सांगतात त्यांचे अभिनयातले गुरु विनय आपटे. स्टेजवर उभं राहण्यापासून ते भाषेपर्यंत सगळ्यात विनय आपटे यांनी कायम मार्गदर्शन केलं. आपल्या अंगातील कला जर फुलवायची असेल तर गुरूंचं पाठबळ, शिकवण लागते. त्यामुळे आयुष्यात गुरु आणि त्यांचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे. फक्त नाटक, cinema यात अभिनय नाही तर सचिन खेडेकर म्हटलं की सूत्रसंचालन हे समीकरण आहेच. मग नक्षत्रांचे देणे सारखा एखादा मोठा कार्यक्रम असो किंवा कोण होईल मराठी करोडपती असेल, सचिन यांची सूत्रसंचालन करण्याची शैली खूप छान आहे. यामागचं कारण म्हणजे सचिनजींना कविता खूप आवडतात. ते कविता सादरीकरणही उत्तम करतात. सचिन खेडेकर यांना त्यांच्या अनेक भूमिकांसाठी वेगवेगळे पुरस्कार लाभले. सैलाब या हिंदी सिरियलसाठी त्यांना बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार मिळाला. तसेच मृगजळ ह्या सिनेमासाठी झी गौरव बेस्ट ॲक्टर पुरस्कार मिळालेला आहे. घराबाहेरसाठी सचिन यांना राज्य पुरस्कार मिळाला. दोन फिल्मफेअर पुरस्कार मिळाले. सचिन खेडेकर यांनी नुसतं हिंदी मराठीच नाही तर तेलुगू, तमिळ, गुजराती, मल्याळम या भाषांमध्येही चित्रपटात काम केलेलं आहे. एखादा कलाकार कितीही मोठा झाला, कितीही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळवले, मसालापटांपासून चित्रपटांपर्यंत आभाळा एवढ्या उंचीच्या व्यक्तिरेखा साकारल्या तरी रंगभूमीची ओढ कधी संपत नाही. कोणताही हाडाचा कलाकार ठराविक वेळेनंतर पुन्हा रंगभूमीकडे वळतो. इथे होणाऱ्या तिसऱ्या घंटेसोबत व्यक्तिरेखेत शिरतो आणि जिवंत कला पाहण्याचा अनुभव रसिकांना देतो. स्वतःलाही धन्य मानू लागतो. चतुरस्र अभिनेते सचिन खेडेकर याला अपवाद नाहीत.
मराठीपासून हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे सचिन खेडेकर तब्बल एकवीस वर्षांनी व्यावसायिक रंगभूमीकडे वळले. Get well soon, Hamlet, Haswa Phasvi, Wada Chirebandi, Magna Talyakathi, Sanja Chhaya, हरवलेल्या पत्त्यांचा बंगला, चार चौघी, आजीबाई जोरात आदी मराठी व्यावसायिक रंगभूमी गाजवणाऱ्या दर्जेदार नाटकाची परंपरा जपणाऱ्या जिगीषा आणि अष्टविनायक निर्मिती संस्थांनी पुन्हा एकदा नवीन नाट्यकृतीचं शिवधनुष्य उचललं आहे. आयुष्यात प्रत्येकाच्याच वाट्याला एक भूमिका येते. भूमिका जगण्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळी कलावंतच असण्याची गरज नसते, असे म्हणत जिगीषा अष्टविनायक एक नवीन नाटक घेऊन येत आहे. चंद्रकांत कुलकर्णी सादरकर्ते असलेल्या भूमिका या नाटकाद्वारे सचिन खेडेकर यांनी रंगभूमीवर पुनरागमन केलेलं आहे. सचिन खेडेकर यांनी आजवर दमदार अभिनय कौशल्याच्या जोरावर मराठीत चित्रपट, मालिका, नाटक या तिन्ही माध्यमात आपला ठसा उमटवला असून तसेच वेबसिरीजमध्येही त्यांच्या अनेक भूमिका लक्षवेधी ठरल्या आहेत. अभिनेते सचिन खेडेकर यांच्या पत्नी Jalpa Khedekar या प्रसिद्ध झोतापासून कायम दूर राहिल्या आहेत. त्यांनी वेगळ्या क्षेत्रात ओळख मिळवलेली आहे. जल्पा या एक स्वतंत्र व्यावसायिक आहेत. प्रोव्हो सेंटरमध्ये त्या व्यावसायिक थेरपिस्ट सहाय्यक पदावर काम करतात. पत्नीला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सचिन खेडेकर लिहितात, जल्पा माझ्या जीवनाचा प्रकाश. एखादी व्यक्ती तिच्या सर्व गुणांमुळे आवडते आणि काही गुणांमुळे तुमचं त्या व्यक्तीवर प्रेम असतं. हीच परफेक्ट रेसिपी आहे. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव साली लग्नगाठ बांधली. त्यांनी अनेक मालिका, सिनेमांमध्ये काम केलं. मी शिवाजीराजे भोसले बोलतो या सिनेमाने तर त्यांना प्रचंड लोकप्रियता दिली. ते मराठीशिवाय बॉलिवूड आणि टॉलिवूडमध्येही ॲक्टिव्ह असतात. अनेक साऊथ सिनेमात त्यांनी भूमिका साकारल्या आहेत. अभिनयासोबत ते दिग्दर्शक देखील आहेत. आज सचिन खेडेकर यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. अभिनय क्षेत्रातला त्यांचा आलेख कायम चढत राहो हीच सदिच्छा.